हम्म. हम्म. पण पुढं आलं ते आलं. वयाच्या मानाने हात सटकला बिटकला.
खूप दुःख वाटतंय जे आपल्यांना असं आई बाळागत सांभाळले, आम्हाला कुठं चुकलं तिथं मार्ग दाखवले व असं पोरांनी खूप मस्ती केली, नळं बिळं तोडले तरी त्यांनी भरपाई न घेता त्यांच्या पैशांनी त्यांनी जोडून घेतले. पोरांनी असं अर्ज बिर्ज देऊन मॅडम त्यांच्या अर्जावरती सर सही बी मॅडम असे बोलत आम आमच्या मनात खूप आई म्हणजे आमचे दुसरे आईच होते ते आमच्या मनात. तर आता त्या मॅडम आम्हाला सोडून चाललेत, मला खूप वाईट वास वाटतंय. तर ब मोठेपणी मोठेपणी मी काहीतरी बनलो तर त्यांच्यासमोर नक्कीच जाईन, भेट देईन त्यांना. एवढे बोलून मी माझं भा दोन.
मॅडम मारायचं तर याच्यामुळं नाही, चुकलं तर मारायचं, नाही तर नाही.
मला लाभल्या. काही चुकलं तर त्या माफ करायच्या, काही अडीअडचणीला त्या आम्हाला सावरून घ्यायच्या, मदत करायच्या. मॅडम इथून चालल्या आहेत, त्यामुळे आम्हाला थोडेफार दुःख तर वाटतेच, पण ते एवढं दुःख बाळगून एवढं चालणार नाही. कारण म्हणतात ना, the end is the beginning, अंत असती प्रारंभ. प्रत्येक गोष्टीची शेवट म्हणजे एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात असते. तरी आपल्या अशा खाडे मॅडमची आठवण आम्हाला सतत कुठेतरी भासेल, एवढे बोलून मी.
मॅडमनी कधी आम वर्गावर असताना गोंधळ चालला असेल तर मॅडम वाचायला लावायच्या, पा क कधी पाढे म्हणायला लावायच्या. मी सहा सहावीत असताना मॅडमने पाढे म्हणायचे, पाढे म्हणायला लागलो. तर पाढे म्हणून म्हणून माझे तीसपर्यंत पाढे पा पाठ झाले. व सातवीत सा आम्हाला वर्ग आले म्हणायची इंग इंग्र इंग्रजी वाचन करायला लावायची, त्यामुळे इंग्रजी वाचनाचा चांगला सराव झाला. व कधी हे आपण काही श हे करायचे, श खवळायची पण, कारण गोंधळ घालत असताना मुलं खूप गोंधळ घालायची, यामुळं आता गोंधळ घालायची म्हणून मॅडम खवळायची सुद्धा व चांगल्या विद्यार्थ्याला शाबासकी सुद्धा द्यायची. आता मॅडम चालले आहेत नोकरी म्हणजे आता जा जा जातच असतात, नोकरी म्हणजे जाणारच असतात. एवढं आता कुठं जात असेल मॅडम. मॅडमला आमच्या सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा.
शाळेच्या अवतीभोवती जी झाडं लावली गेली आणि त्यांना जगवली गेली, तर कापताना बुंदा झाडाचा, कापताना बुंदा झाडाचा घामाघूम झाला, कापताना बुंदा झाडाचा घामाघूम झाला. तेवढ्यात त्या झाडा झाडातून आवाज आला, ये जरा बस सावलीला तू घामाघूम झाला, ये जरा बस सावलीला तू घामाघूम झाला. मॅडमबद्दल बोलायचं झालं तर झाडाची झुकली फांदी, फांदीवरती नाचतो मोर, पळत सुटला वारा म्हणून पावसाने धरला जोर. भिजून गेलेत राने वने, फुलून आलेत रंगीत फुले, फुलांवरती बातमी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.